हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Dusky. डस्कीचा मराठीत अर्थ अंधुक, अंधारलेला, काळसर रंगाचा, धुरकट रंगाचा किंवा काळसर वर्ण होत आहे. डस्कीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It was a dusky night. दुसरा वाक्य आहे, She looked so beautiful in a dusky pink dress. तिसरा वाक्य आहे, The room was filled with dusky shadows. चौथा वाक्य आहे, In autumn the leaves turn a dusky red.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.